आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. Rahata तालुक्यातील कोल्हारमध्ये बिबट्यांच्या एकमेकांच्या हल्ल्यात एका बिबट्याचा मृत्यू झाला. कोल्हार परिसरातील कोल्हार राजुरी रस्त्यावर तीनचारी देवकर वस्ती या ठिकाणी आज पहाटे ही घटना घडली आहे. देवकर वस्ती या ठिकाणी तुषार देवकर यांचं साई भगवती दूध संकलन केंद्र आणि शीतकरण केंद्र आहे. याच डेअरीपासून काही अंतरावर पाठीमागे गिन्नी गवतात शेतकरी हे चाऱ्यासाठी जात असताना त्यांना बिबट्या मृतावस्थेत दिसला. त्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. गेल्या आठवडाभरापूर्वी नगर मनमाड राज्य महामार्गावर नवाळे वस्ती येथे कोल्हार परिसरातील चौथा बिबट्या जेरबंद झाला होता. त्यानंतर आता एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आल्यामुळं नागरिकांमध्ये आणखीच भीती निर्माण झाली आहे. तर दोन बिबट्यांच्या हल्ल्यामध्येच या बिबट्याचा मृत्यू झालाय असं नागरिकांनी म्हटलंय. या परिसरात अजूनही काही बिबट्यांचा वावर आहे, त्यामुळं नागरिक हे बिबट्याच्या दहशतीखाली आहेत. या बिबट्यांचा वन विभागानं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.